हातकणंगले येथे उपजिल्हा रुग्णालय करणे, भादोले आरोग्य केंद्र, टोप प्राथमिक आरोग्य केंद्र तसेच किनी येथील ट्रॉमा सेंटर, तिळवणी येथे प्राथमिक उपकेंद्र, ग्रामीण आरोग्य केंद्र पट्टणकोडोली व वडगाव परिसरातील नागरिकांसाठी अद्ययावत आरोग्य केंद्रासह तालुक्यातील आरोग्यविषयक विविध अडचणी व समस्याविषयी महाराष्ट्र राज्याचे आरोग्यमंत्री, कोल्हापूरचे पालकमंत्री नामदार प्रकाश आबिटकर यांच्या अध्यक्षतेखाली हातकणंगले विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर अशोकराव माने तसेच आरोग्य विभागाचे सचिव, उपसचिव, आयुक्त, आरोग्य अधिकारी यांच्या प्रमुख उपस्थितीत बैठक संपन्न झाली. या बैठकीमध्ये माननीय मंत्री महोदयांनी अधिकाऱ्यांना सर्व प्रस्ताव दुरुस्तीसह मंजुरीसाठी पाठवण्याचे निर्देश दिले. यावेळी कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक विजयसिंह माने, भाजपा तालुकाध्यक्ष अमरसिंह पाटील, जवाहरचे संचालक अभय काश्मिरे, सनद भोजकर, किशोर जामदार, स्वीय सहाय्यक सुहास राजमाने उपस्थित होते. हातकणंगले प्रतिनिधी, मराठी S news.